त्या सगळ्यांना जे आहे राजीनामा द्यावा लागला. का द्यावा लागला हे त्यांना आपण विचारू शकता. आणि तिथे असे लोक भरण्यात आले आणि हा अजेंडा देऊन की मराठा समाजाला आपल्याला ओबीसीमध्ये आरक्षण द्यायचं आहे, हा अजेंडा देण्यात आला. खरं म्हणजे ओबीसी आयोग आहे तो मराठा आयोग झाला. आणि त्याच्यामध्ये आता एक शुक्रे साहेब आहेत, त्यांना अध्यक्ष केलं. आता शुक्रे साहेब स्वतः मराठा समाजाचं उपोषण सोडायला तिकडे गेले होते, म्हणजे ते मराठा समाजाच्या बाजूने उभे होते. आणि इंदिरा साहनीच्या केसमध्ये जे आहे सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय आहे की हे आयोग निर्माण करताना अगदी जे इम्पार्शल असतील किंवा कुठल्याही जातीशी जवळीक नसणारी, आस्था नसलेली अशा प्रकारचे जे काही लोक असतील त्याची नेमणूक झाली पाहिजे. मग शुक्रे साहेब तर तिकडे ते उपोषण सोडायला गेले. एवढंच नाही तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जी न्यायमूर्तींची कमिटी निर्माण झाली त्याच्यामध्ये सुद्धा चुकरे आहेत. म्हणजे मराठा समाजाला जे आरक्षण जे मिळालं पाहिजे त्याच्यासाठी जो वेगळा दुसरा कार्यक्रम सुरू झालेला आहे न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली, त्या समितीत सुद्धा शुक्रे आहेत. म्हणजे सरळ सरळ शुक्रे जे आहेत हे एका समाजाच्या बाजूने झुकलेले आहेत आणि ते ह्या आयोगाचे प्रमुख आहेत. आणि त्यांचा एकमेव कार्यक्रम असा आहे की हा मराठा समाजाला आपल्याला आरक्षण द्यायचं आहे. म्हणजे एकीकडे कुणबी म्हणून घुसवायचं आहे, दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जे आहे संपूर्ण ताफा कामाला लावायचा आहे, तिसरीकडे आणखी जे आहे क्रिएटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून काम करायचं, हे असं सगळं चाललेलं आहे. आमचं वेगळं आरक्षण द्यायचं असेल तर आमचं काही म्हणणं नव्हतं, आजही नाही. परंतु ते आरक्षण तर तुम्ही देणारच आणि त्याचबरोबर जे आहे ओबीसीचे जे आहेत वाटेकरी मात्र जे आहेत ओबीसीपेक्षा डबल या कुणबी सर्टिफिकेट देऊन आपण टाकतो आहोत. तो आमचा जो अन्याय आहे ते आमचं खरं दुःख आहे. आणि म्हणून त्यासाठी जे आहे आज आम्ही सगळे या महाराष्ट्रातले अनेक शॉर्ट नोटीसने बोलवले होते, बरेचसे लोक आले. त्याच्यामध्ये आमदार गोपीचंद गोपीचंद पडळकर आहेत, आमदार माजी आमदार राम शिंदे माजी मंत्री पण आहे, नारायणराव मुंडे, शबीर अन्सारी साहेब, महेश झगडे, लक्ष्मण हाके, कल्याण दळे, सत्संग मुंडे, दौलतराव शितोळे, असे अनेक जे आहेत प्रमुख मंडळी, राजाराम साळवी, राजाराम पाटील, बी डी चव्हाण, डॉक्टर स्नेहा सोनताटे, संयामरे, बसवराज टाऊलखेडकर, अरुण खरमाटे, राजाभाऊ नागरे, सुनील मेटे, हे वेगवेगळ्या समाजाचे सगळे नेते आहेत. आणि नंतर सुभाष राऊत, दिलीप खैरे, दिवाकर गमे, कर्डक, बालबुद्धे, शंकरराव लिंगे, डॉक्टर नागेश गवळी, प्रितेश गवळी, तुकाराम इटगर, पांडुरंग शिंदे आणि इथे आणखी काही नावं राहिली पण असतील. प्रकाश शेंडगे जे आहेत ते एका मीटिंगमध्ये आहेत. जानकर साहेब जे आहेत ते बेळगावमध्ये आहेत, त्यांचेसुद्धा निरोप आले, ते उद्या येऊन भेटणार. तर ही सगळी मंडळी जी आहेत आम्ही इथे आज भेटलो. बरीचशी चर्चा झाली आणि एक प्रकारचं दुःख, संताप निर्माण जे जे व्यक्त करण्यात आला. वेगवेगळ्या आमच्या त्या अनेक जवळजवळ सत्तरपेक्षा पंच्याहत्तर तरी इथे वेगवेगळ्या समाजाचे, सगळे वेगवेगळ्या समाजाचे, लहान लहान समाजाचे सुद्धा सगळे नेते आहेत, त्यांनी इथे व्यक्त केला. काही आम्ही ठरावसुद्धा इथे मंजूर केले. ठराव क्रमांक एक आहे, महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस नुसार मसुदा काढला आहे. यामुळे ओबीसी समाजाचे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा हा राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा असा ठराव या ठिकाणी संमत करण्यात आला. ठराव क्रमांक दोन संमत करण्यात आला. महाराष्ट्र सरकार नियुक्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही असंविधानिक असून मागास वर्ग आयोग नसताना मराठा कुणबी, कुणबी मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागास वर्ग आयोगाने राज्य किंवा राष्ट्रीय आयोग मराठा समाजाला मागास ठरविलेले नसताना या समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचे वितरण केले जात आहे. सदर मराठा कुणबी कुणबी मराठा प्रमाणपत्राचे वितरणाला स्थगिती देण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे. ठराव क्रमांक तीन आहे. भारतीय संविधानातील आर्टिकल तीनशे अडतीस ब प्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकाबाबत आसक्ती नसलेले कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सदस्य नियुक्त करणे अपेक्षित असताना न्यायमूर्ती सुनील शुक्रे, ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयाबाबत आसक्ती असलेल्या व्यक्तींचा मागास वर्ग आयोगावर बेकायदेशीर पद्धतीने नियुक्त्या केल्या. त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा इंदिरा सहानी खटल्यातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी आसक्ती आसक्ती असलेले नसावे असे अपेक्षित असताना मागास वर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील शुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय ॲक्टिव्हिस्ट कार्यकर्ते आहेत. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे. हे आम्ही तीन ठराव इथे मंजूर केले, ते आम्ही शासनाला पाठवू. आणि माझ्या तमाम ओबीसी बांधवांना, भगिनींना, तरुणांना विनंती आहे की आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आपण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे, गट तट बाजूला ठेवले पाहिजे. तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती आहे एकत्रित त्यांनी येऊन आपली शक्ती दाखवली पाहिजे. आणि त्यासाठी एक तारखेला आपापल्या आमदार, एम एल ए किंवा एम एल सी किंवा खासदार आणि तहसीलदार यांच्याकडे जाऊन ओबीसी आरक्षणाचा बचाव करावा या संदर्भातल्या मागण्या त्यांच्याकडे देतील. त्यांच्या पुढे जे आहे आपापल्या पद्धतीनं जे आहे त्या मागण्या मांडण्याचा प प्रयत्न करतील. लाखोच्या संख्येने जे आहे याच्यामध्ये या सगळ्या ओबीसी बांधवांनी बाहेर पडलं पाहिजे आणि हा कार्यक्रम सगळ्या आमदार खासदारांना कळलं पाहिजे की ओबीसी भटक्या विमुक्त हे सुद्धा या राज्याचे नागरिक आणि मतदार आहेत, ज्यांची राजकीय पक्षांना आणि निवडणूक लढविणाऱ्यांना गरज आहे. त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आपण ही मागणी केली पाहिजे. ही मागणी करत असताना सर्व मराठा असतील, ओबीसी असतील, दलित असतील, आदिवासी असतील, कोणी असतील आमदार, त्या सगळ्यांकडे त्या त्या मतदारसंघातील लोकांनी हजारो लाखोच्या संख्येनं बाहेर पडून जायचं आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत हा जो सगळे सोयऱ्यांचा जो काही मसुदा पाठवलेला आहे त्याच्यावर लाखो हरकती ज्या आहेत या सगळ्यांच्या आमच्या वतीनं जे आहे आम्ही दाखल करणार आहोत.
तीन फेब्रुवारीला अहमदनगरला जे आहे पुन्हा एकदा ओबीसीचा प्रचंड एल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला सुद्धा सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो आहे. ह्या ओबीसी समाजामध्ये, भटक्या विमुक्त समाजामध्ये अनेक विचारवंत आहेत, अनेक लेखक आहेत, अनेक वकील आहेत, अनेक वक्ते आहेत. त्या सगळ्यांनी ह्या आमच्या कामामध्ये, आमच्या ह्या आंदोलनाला सहकार्य करावं. वकील असतील त्यांनी कोर्टामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं जे आहे ते पूर्णपणे शक्तीनं कोर्टात उभं राहून ओबीसीवरचा अन्याय कसा होतो हे कोर्टाला आपण पटवून दिलं पाहिजे. आणि त्यासाठी ज्या केसेस करायच्या आहेत तिथे शेकडोच्या संख्येनं जे आहे ह्या वकिलांनी सुद्धा आलं पाहिजे. कार्यकर्त्यांनी त्या वकिलांना संपर्क साधला पाहिजे. ज्यांना ज्यांना जे जे काही सहकार्य करता येईल त्या त्या पद्धतीनं जे आहे या आंदोलनाला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. नंतर हा विचार सुरू आहे अजून, त्याचं जे आहे फायनल जे आहे तारखा किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत, डिटेलिंग जे आहे आता आम्ही करतो आहे. आणि ते म्हणजे महाराष्ट्र यात्रा ओबीसीची हे आपण काढतो, ओबीसी एल्गारची महाराष्ट्र यात्रा, त्याची सुरुवात अर्थातच मराठवाड्यातूनच होईल आणि त्याची तपशील जो आहे आता लवकरच जो आहे जाहीर करण्यात येईल. आणि या राज्यामध्ये ओबीसी भटक्या विमुक्त समाज हा चोपन्न टक्के आहे. पण त्याचबरोबर माझी विनंती, जे शेड्यूल कास्ट आहे, दलित, जे शेड्यूल ट्राईब आहे, आदिवासी आणि इतर समाजाचे जे लोक आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की हे आक्रमण जे आहे झुंडशाहीचं आक्रमण आहे, ते आज ओबीसीवर होत आहे, उद्या कुणावरही ते होऊ शकेल. याचा प्रतिकार करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या आणि या आमच्या प्रतिकार आंदोलनाला जे आहे साथ द्या, असे आम्ही सगळ्यांच्या वतीनं या ओबीसी बांधवांना, भगिनी मातांना साथ घालतो आहोत, विनंती करतो आहोत.
सर, पहिला मराठी संपवूया. आज आज ज्या पद्धतीनं आज ज्या पद्धतीनं तुम्ही पत्रकार परिषद एक मिनिट. अरे थांब जरा. आज तुमची पत्रकार परिषद.
चलो हिंदी करेंगे. देखिए, आज जो है ये गए तीन महीने से, अरे ठीक है ना, कल तीन जो तीन महीने हुए हैं जो आंदोलन मराठा समाज के कुछ लीडरान जो है उन्होंने शुरू किया है. पहले तो सिर्फ कहा था कि भाई निजाम शाही में जो हमारे कुछ नाम जो है कुनबी करके है तो उसकी खोज की जाए और हमको आरक्षण दिया जाए. सरकार ने उसको मान्यता दी तो एक कदम और आगे बढ़ा कि पूरे जो मराठवाड़ा में जितने भी मराठा है उनको कुनबी सर्टिफिकेट दिया जाए और ओबीसी में लिया जाए. फिर कहा गया कि पूरे महाराष्ट्र में जो है जितने मराठा लोग हैं उनको कुनबी सर्टिफिकेट दिया जाए. फिर कहा गया कि हमको जो आरक्षण चाहिए वो ओबीसी में ही चाहिए. हालांकि ये आरक्षण महाराष्ट्र में चार पिछले जो आयोग हुए उन्होंने उसको नकारा है. इतना ही नहीं, सुप्रीम कोर्ट ने भी ये मांग को जो है मंजूरी नहीं दी. इसके बावजूद जो है कई लोग, कई जो है फॉर्मर जस्टिस है, कई उनकी कमेटी की गई, कई जो आयोग था उनके जो ओबीसी के सदस्य जो है वो उन्होंने इस्तीफा देने के लिए उनको मजबूर किया गया. फिर वहाँ ऐसे लोग लाए गए और यही प्रोग्राम दिया गया कि मराठा समाज को जो है आरक्षण देना है और अलग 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 रास्ते जो है अपनाए गए. एक तरफ से जो है कुनबी सर्टिफिकेट चौपन लाख लोग अब कहते हैं, चौपन, कोई कहता है कि सत्तावन लाख लोग, इनकी जो है खोज हुई है और उनके जो भी जो फैमिली मेंबर्स है या लंबे तक उनको भी जो है वो कुनबी सर्टिफिकेट दिया जाएगा और वो सारे जो है ओबीसी में आ जाएंगे, मतलब करोड़ों की संख्या में. अब इतने लोग आते हैं तो जो ओरिजिनल जो ओबीसी है, जो भटका है, वीजेएनटी जो है, इन सब का जो आरक्षण जो है खत्म हो जाएगा. तो सिर्फ पॉलिटिकल आरक्षण खत्म होता है ये नहीं है, जो नौकरियां है, शिक्षा है, एजुकेशन है, ये सब आरक्षण जो है ओबीसी का खत्म हो रहा है. और इसके लिए जो अलग अलग स्तर पर जो है लोग नियुक्त किए गए और जो भी मांगे आगे उन्होंने रखी, उसको मान्यता देने का काम हुआ है। अब अगर ऐसे लाखों लोग जुटाकर और शक्ति प्रदर्शन करते हैं तो अगर कुछ भी मांगे अगर मंजूर होती है तो आज ये हमला ओबीसी के ऊपर हो सकता है, कल शेड्यूल कास्ट के ऊपर, शेड्यूल ट्राइब के ऊपर भी हो सकता है और, और कुछ भी हो सकता है। अगर सरकार झुकती है लाखों लोगों के सामने तो फिर कुछ भी हो सकता है। मगर ये भूल रहे हैं हम लोग कि इसी राज्य में है चौपन प्रतिशत ओबीसी है, दलित है, आदिवासी है, दूसरे लोग हैं, इन सब के ऊपर जो है अन्याय हो रहा है। इसके खिलाफ आज महाराष्ट्र से अलग अलग जाति के जो लीडर है, एम एल ए है, पॉलिटिकल दूसरे कुछ सरकारी अधिकारी है, अलग अलग संगठन है, उनके लोग करीबन सत्तर अस्सी लोग यहाँ जमा हुए एक शॉर्ट नोटिस देने के ऊपर, और उन्होंने जो है इसका विरोध किया है। और आगे जो है ये भी कहा है हम लोगों ने कि एक तारीख को सारे M L A, M L C, M P और तहसीलदार इनके ऊपर जो है मोर्चे लेकर जाएंगे, मोर्चा लगाएंगे और उनको कहेंगे कि हमारा ओबीसी का आरक्षण बचाओ। दूसरा जो हमने कहा है कि एक फरवरी को जो है हम लोग एक फरवरी को एक प्रोग्राम करेंगे मोर्चा लगाने का। तीन फरवरी को जो है अहमदनगर में जो है बड़ी रैली होगी। और तीसरा क्या था हमने,
यात्रा महाराष्ट्रात.
और सोलह फरवरी तक जो कल का जो है ड्राफ्ट आया है, जो फैमिली के जो रिलेशंस में जितने हैं उन सबको जो है एक बस शपथ पत्र दिया गया, उन्होंने दिया तो उनको ओबीसी का सर्टिफिकेट मिल जाएगा। बस एक शपथ पत्र दे दो कि हम है इसके जो है हम रिलेटिव लगते हैं। तो ये सब जो है इसके ऊपर जो है हम हरकत ले रहे हैं, ऑब्जेक्शन ले रहे हैं। लाखों लोग जो है ये हमारे जो है ऑब्जेक्शन जो है दर्ज करेंगे गवर्नमेंट में। और फिर एक ओबीसी की यात्रा भी निकलेगी महाराष्ट्र के लिए, जिसकी शुरुआत जो है मराठवाड़ा से होगी। उसके बारे में जो डिटेल जो है वो उसके ऊपर विचार विमर्श हो रहा है।
आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही जे आरोप केले हे थेट मुख्यमंत्र्यांवर.
सर, आज चर्चा झालेली आहे या सगळ्या संदर्भात न्यायालयीन लढाई सुरू होणार.
आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे आरोप केले, शुक्रे शुक्रेंची नियुक्ती असेल किंवा ज्या पद्धतीनं प्रमाणपत्र देण्यासंदर्भातली अधिसूचना काढणं असेल, हे सगळं मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं झाले हे तर सर्वांना मान्य आहे. पण असं असताना कुठं तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही का? अशी काही परिस्थिती होती का?
मला विश्वासात घेतलं ते एका पहिल्यांदाच की ज्या वेळेला ते म्हणाले की निजामशाहीमध्ये काही लोकांच्या नोंदी आहेत, तर ते आपल्याला नोंदी त्यांना ते शोधून त्यांना आपल्याला कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आहे.
आणि आगा
म्हटलं काय हरकत नाही, कुणबी म्हटल्यानंतर ते ओबीसी होतात आणि त्यांची जर नोंद असेल तर त्यांना अवश्य द्यायला पाहिजे, माझा त्याला विरोध नाही. मी त्यांना हेही सांगितलं की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, त्याच्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते करा, आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे. हे ही चर्चा माझी झालेली आहे. पण बाकी मग त्याची जी व्याप्ती वाढत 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 जी गेली त्याच्याबद्दल माझी काही चर्चा झाली. मी ऐकतोय, बघतोय, पण चर्चा अशी नाही.
तुम्ही वेगळा काही निर्णय घेणार का? जर मुख्यमंत्री ऐकत नसतील किंवा ओबीसींवर एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय होणार असेल, आज सर्व ओबीसीचे प्रतिनिधी एकत्र आलेले आहेत, काही वेगळा निर्णय घेण्याचं काही तुमच्या विचारात
हे हे आता वेगळेच निर्णय आहेत ना, हे ठराव जे केले आहेत हे हे वेगळेच निर्णय आहेत.
सरकारमधून बाजूला जाऊन काही वेगळा
आणि हे सगळे जे आहेत जे आता मोर्चे वगैरे लागणार हे सगळे वेगळे निर्णय आहेतच ना.
अ, सर मुख्यमंत्री असं मुख्यमंत्री असं म्हणतायत
संजय रा संजय राऊतांनी पण प्रश्न विचारलाय की तुम्ही सरकारमधून बाहेर पडणार का?
हं?
संजय राऊत म्हणतात की तुम्ही सरकारमधून बाहेर पडणार.
असं काही मी जे काय करायचं आहे, जे बोलायचं ते बोलतो आहे. माझा पक्ष ठरवेल, मुख्यमंत्री ठरवतील,
सर मुख्यमंत्री असं म्हणतायत की तुम्ही तो अध्यादेश अ, शांतपणे वाचला पाहिजे, त्यानंतर तुमच्या तुमचे जे गैरसमज आहेत ते दूर होतील, अशा पद्धतीची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली.
बरोबर आहे. काल रात्रीपासून आम्ही तेच काम करतोय, शांतपणे वाचण्याचं आणि शांतपणे बोलण्याचं सुद्धा काम करतो आम्ही. आम्ही ते केलं आणि म्हणून आम्हाला जे ते वाटलं ह्या सगळ्यांना थोडंसं त्याच्यामध्ये काही वकील आहेत, काही डॉक्टर्स आहेत, काही राजकीय पुढारी आहेत, काही संघटनांचे नेते आहेत, सगळ्यांची चर्चा केल्यानंतरच मी तुमच्याशी बोलतोय. माझं मत जे मी मांडलंय हे आमच्या सगळ्यांचं मत आहे, माझ्या एकट्याचं मत नाही आहे, हे आमच्या सगळ्यांचं मत आहे.
सर, न्याय न्यायालयीन लढाई कशी असणार याच्यापुढे?
आम्ही ते करणार सुरुवात. काही त्याच्याबद्दल काही पावलं टाकण्यात आलेली आहेत, काही पावलं जे आहेत उद्यापासून पडतील.
जसं तुम्हाला विश्वास
जरांगे पाटील पुन्हा एकदा असे म्हणतायत की जोपर्यंत सरसकट म्हणजे ज्या पद्धतीने सगळे सोयऱ्यांना जे प्रमाणपत्र देत नाही तोपर्यंत आंदोलन पुन्हा एकदा सुरू करतायत.
तो त्यांचा प्रश्न आहे,
जसं तुम
तो त्यांचा प्रश्न, त्यांच्यावर मला काय बोल, मी कशाला बोलू? आणि ते काय बोलतात ते सध्यापर्यंत आतापर्यंत तर होत आलेलंच आहे.
जसं मुख्यमंत्री
त्यामुळे ते कुठेतरी आता हे थांबलं पाहिजे आणि जे चुकीचं झालं आहे ते सुधारलं गेलं पाहिजे. आमचं आरक्षण वाचवा, आम्ही कोणाचं द्या म्हणत नाही. आम्ही भटक्या विमुक्तांनी ओबीसींचं आमचं आरक्षण, आमचा हक्क वाचवा एवढीच साथ जी आहे आम्ही सरकारला आणि जनतेला घालतो आहोत.
सर, तुमचे सहकारी बबन तायवाडे सुद्धा हा नाकारतात.
भुजबळ साहेब, मात्र वारंवार एक असं होतंय की ओबीसी समाजाला आरक्षण आहे ते कुठलाही धक्का लागणार नाही असं वारंवार सांगितलं जात आहे, मात्र तसं होत.
मग मला तुम्ही सांगा, तुम्ही मला उत्तर द्या की तुम्ही चार लोक आहेत, एक कॅमेरा वापरतायत, तुमचा तो हक्क जे आहे त्याला धक्का लागणार नाही आणि दुसरे आणखीन दहा त्याच्यामध्ये टाकले, मग काय होणार?
चाराचे चौदा होणार, मग तो कॅमेरा कोणी वापरायचा? साधी गोष्ट आहे. धक्का तर तुम्हाला दिला नाही, पण दहा तुमच्या शेजारी आणून बसवले, मग झालं वाटप.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट वगैरे.
सर, व्हीजेएनटी आणि ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण कसं काय रद्द होईल असा सुद्धा प्रश्न आहे.
काय
विजय जर मराठ्यांना एकोणीस टक्क्यांच्या ओबीसी प्रवर्गात घेतलं जात असेल तर व्हीजेएनटी जी आणि इतर ओबीसीचं प्रवर्गाचं आरक्षण आहे ते कसं रद्द होईल, जरांगेंनी प्रश्न केला.
रद्द असं होईल की केंद्रीय नोकऱ्यांमध्ये फक्त ओबीसी ओळखला जातो, तिथे याला ब्रॅकेट वगैरे टाकलेले नाही. नंबर एक. नंबर दोन, निवडणुकीला फक्त ओबीसी ओळखला जातो, जात ओळखली जात नाही, ब्रॅकेट ओळखला जात.
फिजेंटी नाही, फिजेंटी पण नाही राजकारणात.
हां, हां, व्हीजेएनटी वगैरे सगळं.